तर आमच्या घरी आज आले कोण? अजून एक आले. वा वा वा, कुठे चालला? कुठे चालला तू? कुठे चालला? हाय, जय Maharashtra public and welcome to my new vlog. तर आज तुमची ओळख नवीन पोरासोबत करून देणार आहे. तर जाम भारी भारी पोर आहे. तर मस्त गाणं बिणं सगळे गातात आणि खूप मजा येणार आहे तुम्हाला ते बघून. तुम्हाला आज मी दाखवतोय नवीन पोरं, नवीन ओळख करून देणार आहे आज नवीन माणसांसोबत. ती पहिले स्मित सोबत. काय स्मित, काय बोलशील?
काय बोलू, तू सांग.
काय बोलशील सांग. माझं नाव काय आहे?
याचं नाव सनी.
माझं नाही रे, तुझं.
सनी तेल.
आणि आमचा राजदीप भाऊ.
माझं नाव आहे Rajdeep Thakur from standard six B.
हा Thakur है. Yes, क्या अपना पूरा माई सेल्फ नहीं बताने का. और अपना छोटा किधर है? छोटा भीम सौदीप, आमच्या व्हॅन मधला सगळ्यात छोटा माणूस.
Hi guys,
कैसे हो? काय?
ये नया वीडियो है दादा, बहुत अमेजिंग होने वाला है ये वीडियो, तो लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना.
हा, अमेझिंग करणे. तुझा दात कुठे गेला?
माझे दादा
तुटला? कुठे तुटला?
घरी दिवाळीमध्ये मस्ती करत होता आणि फुटला.
घरी तुटला. हे आपल्या ससा आमच्या इकडे हर्षल करून मित्र आहे, त्याची अं, ओळख करून देतो त्याच्या भावासोबत.
मेरे दो फ्रेंड नहीं आए, उसका नाम है हर्ष, तीन तीन रणवीर, वेदांत. उसकी ओळख नेक्स्ट ब्लॉग में होगी, जब तक आप दादा से बात कर दे तो बाय बाय.
करते रहो. मेरे मेरे इधर है ना, तेरे जैसा ही फ्रेंड है.
ये स्वदीप गाना गा रहा है, शर्म आ रहा है.
सोदी बोल, सोदी बोल ना.
नाही.
का रे, तुझा दात कुठे गेला पण?
मी गाते, मी गाते.
हा.
आता आम्ही चाललेलो आहे स्कूलला
आणि
आणि अभ्यास करू पण येणार,
काय
मग जेवणार
जेवणार, खाणार, पिणार, मस्ती करणार आणि कुठे येणार?
येणार मध्ये.
<laughs>
कशी ड्रायव्हिंग आहे त्याची,
काय
कशी ड्रायव्हिंग आहे,
माझी ड्रायव्हिंग तुला आवडत नाही? माझी ड्रायव्हिंग?
आवडते.
हा,
आम्ही आलेलो आहे
कुठे आला आता?
स्कूलच्या जवळ आलेलो.
स्कूलच्या थोडस जवळ आलोय. चालला.
Bye.
Bye guys, let's do it.
तर मी चेक करणार.
तर आमच्या घरी आज आले कोण? अजून एक अजून एक शूटर आलाय, तो दाखवतो तुम्हाला. हा, आले आले गणेश, ए गणेश आज आले. कोण आहे आमच्याकडे? गणेश. आज इकडे कसा आला गणेश?
आज आम्ही इथेच राहिले संध्याकाळी.
ओ my God.
मग आम्ही संध्याकाळी जाऊ घरी.
आज आले हाय आमचा एक छोटासा भाऊ आणि एक छोटीशी बहीण. आज ओळख करून देतो यांची. ओळख करून द्यायची गरज नाही, तुम्हाला माहितीच आहे ते कोण आहे. आज कसा आला गणेश इकडे?
कस आले आज, कसे आले ना इकडे?
आज आम्हाला सुट्टी आहे शाळेला, तर आम्ही सॅटर्डे संडेला येतो इकडे.
मग सॅटर्डे संडेसाठी आज तुम्ही इकडे आलेले आहेत.
हा, आणि असं आज आम्ही जाऊ संध्याकाळी घरी.
गणेश, हे घे तुझ्या काय आणलं? चॉकलेट, चॉकलेट घे, चॉकलेट.
चॉकलेट नाही रे, पापड आहे.
आ <laughs>
आणि आता मी चालली घरी, घरी तिकडे आजच.
कधी झाली आहे? कधी जाणार आहे? आजच जाणार आहे?
आणि संडेला माझा अभ्यास आहे शाळेचा.
हा का?
हम्म, माझ्या फ्रेंडच्या घरी जाईल डायरेक्ट.
चला आता आलोय, जरा फ्रेश बिश होऊ आणि मग करू जेवण. अरे वा वा वा, कुठे चालला? कुठे चालला तू? कुठे चालला?
अरे त्याला बाहेर नको पाठवू, रस्त्यावर जातो.
अरे कुठे जातो तू?
गेले.
ये इकडे, इकडे, इकडे. शनिवारी एवढा वैताग येतो ना, बस जस्ट आता घरी गेलो, जेवण करून आलो, थोडंसं बसलो बिसलो आणि लगेच यावं लागतं. शनिवार बोललं तर पूर्ण वैतागाचा दिवस आहे, कारण की दिवसभर नुसतं इकडे इकडे तिकडे इकडे कंटिन्यू जावं लागतं. नाहीतर एव्हरी टाईम मस्त एकदम रिलॅक्स असतं, म्हणून बरं वाटतं. आता जाऊ, आता यांना सोडू, जेवण बिवण करून तर आलोय. सगळे पोरं आलेले आहे.
Hi bro.
हा, आणि आता निघू आहे आपण. हा
ए बाय, ए इरेजर दादा, हे बघ.
हा चल. हो मस्त मस्त कॉपी केली. चल
ए कॉपी मास्टर काय दाखव.
ना, घाबरतो का तू? अरे जा ना, अरे तुझेच मित्र आहे ते.
मी जाऊ का?
अरे जा ना, तुझेच मित्र आहे, जा डुगो.
दादा, जाऊ का मी?
अरे जा,
बोलला.
अरे जातो बघ, तुला बोलवते बघ.
दादा, मी जाऊ का?
जा, अरे जा. काय झालं? काय झालं? काय काय झालं काय?
लाव ना. दादा, मी जाऊ?
<laughs> तर आता निघालेलो आहोत बाहेर फिरायला
ए दादा, मी जाऊ?
आणि याला बघा.
आणि आज आपला भाऊ गाडी चालवतोय. आज आपल्याला आराम भेटतोय आणि आज आम्ही ड्रायव्हर ठेवलेला आहे.
ते
आणि गणेश हो करतो मस्त.
हे तो ब्लूटूथ कनेक्ट कर गाडीचा.
आता चाललोय फिरायला आम्ही. मयूर अ बघ गणेश इकडे बघ, तो सगळे बिझी आहे. हा इकडे बघ.
आ
हा. तर आता नव्हे पण आणि आणि आमची आजी, आम्ही सगळे चाललेलो आहोत असं टाइमपास फिरायला.
इकडे तोंड करते ते ताई.
आता बघू, आता आमचे साहेब कुठे घेऊन चालले आहे फिरायला. फिरायला आणलं होतं, गाणे ऐकत ऐकत झोपून गेला. आता बघा बघा झोपून गेला बिचारा. त्याला आणलं होतं फिरायला, रडत होता म्हणून फिरायला आणलं आणि तो स्वतः झोपून गेला. आता आहे मस्त, आता आलोय फिरायला अनंतमध्ये, चालू भावासोबत. गाडी लावून झाली आणि आता गाडी लावून झाली तर आता गाडी लावून झालेली आहे आणि सगळेजण आता आलेले आणि ज्याला फिरायला घेऊन गेलो होतो तो स्वतः झोपला. हा का?
हा.
असा कसा तुझा भाऊ?
अरे तसाच आहे. आता लहान मुलं असेच करणार ना.
बरोबर आहे. ज्याला फिरायला घेऊन गेलो होतो तो झोपलाय इकडे. झोपला नाही अजून, जागेच आहे. काय ले कनिष, काय झालं रे? काय झालं कनिष?
आमचा पाय बाजू.
ज्याला आम्ही फिरायला घेऊन गेलो तो स्वतः झोपतोय. काय करायचं आता याचं? गणेश बाला,
कडू वांग.
आयुष्यात कोणासाठी जगावं?
आयुष्यात आपल्यासाठी जगावं. कधी पण आपण स्वतःला पहिले बघावं. दुनिया काय, दुनिया मीच आहे. आपण आपलं बघा. दुनियाच्या हिशोबाने चालशाल तर तुमची जिंदगी डॉट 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 डॉट. स्वतःच्या इच्छेने चालशाल तर तुमची जिंदगी स्वर्ग आहे. ती माझं म्हण सगळ्यांनी लक्षात ठेवावे.
सक्सेसफुल व्हायचं मंत्र आहे.
तुम्हाला माहिती आहे मी सक्सेसफुल आहे. सक्सेसफुल व्हायचा मंत्र हेच.
आता आज शनिवार आहे, तर रात्री विचार करा साडे अकरा झाले आणि अजून कट्टे आपले सगळे खाली आहे. आता कधी येतील मित्र काय माहिती नाही, बट I hope तुम्हाला असा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण अशाच पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.